समोर या. चांगल्या जागीत बाईक. हो, झालं.
वीसच्या रात्री नागपूर रोडवर अ, चार जणांनी काही अ, ट्रकना थांबवून पैसे अ, हिसकावल्याची अ, माहिती मिळाल्यानंतर अ, तात्काळ त्या ठिकाणी ए पी I Khairkar आणि आमची पार्टी गेलेली होती. तर त्या त्या ठिकाणी अ, एका ट्रकवाल्याला थांबवून चाकूचा धाकून चार हजार रुपये काढल्याची अ, फिर्याद अ, वरून आम्ही गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये आम्ही तीन आरोपी अटक केले, एक जुव्हेनाईल आहे. त्यांच्याकडून आम्ही दोन चा चाकू, दोन मोबाईल आणि पैसे आणि दोन गाड्या असं जप्त केलेले आहेत. ही सर्व संपूर्ण कारवाई A P I Malik, A P I Ekre आणि त्यांच्या डी बी स्टाफनं केलेली आहे आणि त्याच्यामध्ये एस पी सरांचं, ॲडिशनल एस पी सरांचं आणि एस डी पी ओंचं आम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळालं. अशी एकंदरीत कारवाईनंतर त्याचा पी सी आरमध्ये आहेत ते, आणखी त्यांच्याकडून गुन्हे डिटेक्ट होतील का या संबंधाने तपास सुरू आहे.